नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. आजची तारीख आहे 24 जुलै आणि आपण नेहमीप्रमाणे निघलो आणि आज सगळ्या मोठ्या मोठ्या राईड, मोठ्या म्हणजे जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, अशा राईड आपण केल्यात. आणि अशा प्रकारे आपण आजचं target आपलं बऱ्यापैकी पूर्ण केलंय. तर आणि पाऊस खूप होता आणि एका ठिकाणी तर एवढं पाणी साचलं होतं की त्यातनं आपल्याला गाडी घालावी लागली, कारण कस्टमरला पिक करायचं होतं. तर व्लॉगमध्ये बघा कुठं कुठं गेलो आपण. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 6 मिनिटं. आपण निघतोय आता आणि पाऊस रात्रभर कालपासून सकाळपासून पाऊस चालू आहे, जवळपास 24 तास झाला पाऊस चालू आहे. तर ठीक आहे, बघूया आज पण पावसामध्ये कसं काम होते. काल पण आपलं ॲव्हरेज काम झालं होतं, पावसामुळे ट्रॅफिक जाम होता. आज बघूया किती होते. रॅपिडोकडनं फर्स्ट राईड भेटली आपल्याला पुणे रेल्वे स्टेशनची. याच्या आधी उबेरकडनं एक एअरपोर्टची आली होती, पण मी क्लिक करायच्या विदिन सेकंडच्या आत ती दुसऱ्यांनी घेतली. तर आता ही आली आहे आपल्याला रेल्वे स्टेशनची. बघूया आता ॲक्सेप्ट होती का कॅन्सल होती. आलोय आपण स्टेशनला, कस्टमरला सोडलंय. कस्टमरचं बिल झालं तर 285 आणि आपण 29 मिनिटातच आलोय. तर आता इथनं बघूया कुठं राईड पडते. एक कोंढव्याची पडते, पण कोंढव्याला नाही जात आपण. तर आणि फेअर पण नाही, म्हणजे 150 रुपये पण नाही, 140 रुपयाची, तर ते टॅक्स कटणारी लोक. तर थोडंसं आपण इथं वेट करू आणि बघूया इथनं कुठं राईड पडते का आपल्याला. राईड येतात येत, पण म्हणावे तसे राईड नाही. कोंढवा, बिबेवाडी, वारजे या साईडला येतं. त्या साईडचा एरिया काय मला व्यवस्थित नाही वाटला. रिटर्न राईड भेटायला थोडंसं अडचण जाते, त्यामुळे मी थोडंसं होल्ड करतो. एक हिंजवडीची वाजली होती 220 रुपये, पण ते फेअर थोडासा कमी वाटला, त्यामुळे एक्सेप्ट नाही केली. आणि एक आकुर्डीची गेली, ती मला घ्यायची होती, ती पण 220च होता, पण ठीक आहे, ती हायवेची होती म्हणल्यावर तिकडनं आजूबाजू भेटून जातात. पण ती म्हणजे आली आणि गेली निघून. सो थोडंसं वेट करतोय, 5-10 मिनटं झालेत आपल्याला, तर राईड पडेल थोडंसं. असं वाटतंय त्याच्यातली एखादी राईड आपण ॲक्सेप्ट केली असती तर परवडलं असतं. इथं आपण आता गुंतून बसलोय, जवळपास 25 मिनटं झाले आपल्याला राईड नाही पडलेली. तेव्हा येत होते तर आपण घेतली नाही आकुर्डे वगैरे त्या साईडची, रेट कमी आहे म्हणून. पण ते असं वाटतंय तिकडे गेलो असतो तर तिकडनं रिटर्नची तरी ॲटलिस्ट भेटली असती. एक राईड आपली गेली समजा, म्हणजे टाईम गेलाय तेवढा. आपण 20-25 मिनटं आपण वेट करतोय तरी आत्तापर्यंत ट्रेन आता येऊन गेले असते, आता पुढचं लॉट येत असेल असं काहीतरी असेल, पण त्यामधल्या वेळेत आपण गुंतून बसलो ना. ठीक आहे, होतं असं कधी कधी. पुणे रेल्वे स्टेशनपासून आपल्याला राईड पडली होती तर चाकणची, चाकण एक्झिबिया काहीतरी होतं. चाकण चौकापासनं लेफ्ट 2 किलोमीटर. तर कस्टमरचं बिल झालं तर 451 रुपये आणि 10 रुपये एक्स्ट्रा केलं तर कस्टमरने 460 रुपये. तर आपल्याला दिलं ते 322 आणि 10, 333 रुपये. आणि ती जशी राईड कंप्लीट होत नाही तशी आपल्याला परत ससून रोडची दाखवली, संगमवाडी असा एरिया, तिकडनं 330 वगैरे. तर आणि 900 मीटरच कस्टमर होतं, म्हणजे 1 किलोमीटरच होतं. तर आपण कस्टमरने लोकेशन वगैरे पाठवलं लगेच, म्हणजे फ्लॅटचा नंबर वगैरे. तर घेतलं कस्टमरला तिथनं, दोघं जण होते एजेड, त्यांना जहांगीर हॉस्पिटलच्या इथं आतमध्ये वाडिया हॉस्पिटल आहे, मला माहीत नव्हतं. तर तिथं त्यांना आत्ता सोडले, जवळपास एक तास लागला जायला, एक तास आणि यायला एक तास. तर ठीक आहे. आणि आता आपण इथं स्टेशनला आलोय परत. तर राईड भरपूर आहेत वाटतं, तर पण मला फ्रेश व्हायचं आणि भूक पण लागली. काल रात्री आपण जेवलो नाही, कारण दुपारी उशिरा जेवण झाल्यामुळं, 3-1 वाजता, तर उशिरा जेवण झाल्यामुळं जेवलो नव्हतं, पण आता भूक लागली आहे. तर ठीक आहे, आता इथं फ्रेश होतो स्टेशनला आणि बघूया काहीतरी खातो आणि मग बघू आता इथनं कुठं जातोय ते, कारण इथं सर्च दिसतोय का तर पाऊस आहे म्हणून. पाऊस असला की सर्च दिसतोय. तर ठीक आहे, म्हणजे राईड भेटतील सकाळसारखं, आपला अर्धा तास वेस्ट नाही होणार. तर आपलं टोटल अर्निंग झाले 939 रुपये आणि गाडी चालली 80 किलोमीटर. टाईम झालाय 8 वाजून 52 मिनटं. आता माझ्या हिशोबाने 15-20 मिनटं आणखी जातील. तर 9, 9:15ला आपल्याला 9:30पर्यंत राईड भेटायला पाहिजे. म्हणजे आवरून आता नाश्ता वगैरे. इथं मी नाश्ता नाही आवडत मला, पण आता ठीक आहे, काहीतरी खाऊन घ्यायचं, कारण परत एक तर वाकडेवारी वगैरे तिकडचं व्यवस्थित आहे. पण आता हे आलोय इथं तर रिक्षावाल्याने घातली होती आता अंगावर. माझ्या लेफ्ट साईडने येऊन राईट साईडला घुसलाय सिग्नलला. ठीक आहे, बघूया आता इथं थोडी गर्दी दिसते, आपलं फ्रेश होऊ आणि परत बघूया कुठं जातोय ते. आलोय आपण कस्टमरच्या लोकेशनला, हिंजवडी मान रोडला सोडले आपल्याला. स्टेशनपासून रॅपिडोकडनं राईड भेटली होती, पण मध्ये वाकडच्या ब्रिजच्या इथं जाम लागला. जाम म्हणजे ट्रॅफिक होतं, पण ते मुव्हिंग ट्रॅफिक होतं, तरी पण 7 मिनिटं एक्स्ट्रा लागले. तर ठीक आहे, ते ऑलरेडी कॅल्सी केलेलीच होते वाटतं त्यामध्ये, तर त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही वाटला. म्हणजे आपल्याला असं गुंतल्यासारखं नाही वाटलं, आपण कंटिन्यू हळूहळू थोडं थोडं पुढे सरकत होतो. तर आता इथं कस्टमरला सोडले, कस्टमरचं बिल झालं होतं 339 रुपये आणि टोटल आपलं अर्निंग झाले 1278 रुपये. त्या 1278मध्ये 13 रुपये कस्टमरकडनं आपल्याला एक्स्ट्रा भेटलेले आहेत. सो ठीक आहे, आता इथनं आपण नाश्ता करू, काहीतरी कुठेतरी खाऊ आणि नंतर मग पुढं डिव्हाइस ऑन करून घेतो बाकीचे आणि बघूया कोण राईड देते आपल्याला. तर आता इथनं आपण नाश्ता केलाय, पॅटीस खाल्ले फक्त आणि चहा. तर तेवढ्यात आपल्याला एक राईड पडली दगडूशेठची बहुतेक, बोरी आळी असं आलंय. तर कस्टमरचा कॉल आलता, तर बहुतेक एकही जण आणखी येणार आहे, ॲड करणार आहे वाटतं कुठेतरी मध्ये जॉईन करणार आहे ट्रिपला. तर हरकत नाही, असंही काय आपल्याला 330 म्हणजे जेवढं आलोय आपण 339 घेतलेत कस्टमरकडनं आत्ता, तर 335 रुपये काहीतरी फेर दाखवला होता. तर 1278 आणि 335, 1600 रुपये <clears throat> जवळपास आपलं काम होऊन जाईल मग. आणि एक तास तर कसा पण लागणारच आहे, तर हरकत नाही, ठीक आहे. डायरेक्ट पैसे आपल्याला भेटतात ना रॅपिडोकडनं भेटल्यावर, कमिशन वगैरे नाही कटत. तर कस्टमरचा कॉल पण झाला, राईड कन्फर्म आहे. तर चाललोय कस्टमरला पिक करायला, 2-2.5 किलोमीटर लांब होतं. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतो, कारण ट्रॅफिक आता इकडनं जाताना आहे का नाही माहिती नाही. तर व्हिडिओमध्ये बघा, कंटिन्यू राहा, आपल्याला कळलं आहे का नाही ट्रॅफिक. रोडला पाणी. फर्स्ट टाइम गाडी घालेल मी एवढ्या पाण्यामध्ये. पाणीच पाणी रोडला. हिंजवडी मान रोडपासून पुढं आल्यावर लेफ्ट साईडला सोसायटी आहे, तिथं आलोय आपण दगडूशेठला पुण्यामध्ये. कस्टमरला सोडलंय, 335 रुपये बिल झालं. तर माझं कॅल्सी बहुतेक 1610 किंवा 1620 असं काहीतरी आपलं अर्निंग झालेलं असणार आहे. तर आता इथनं मी घराच्या साईडची राईड बघतोय, कारण गॅस पण तीन काड्या राहिलाय. आणि एक आलती पिंपळे सौदागरची, रॅपिडोकडनं पण एक्सेप्ट नाही झाली, मी एक्सेप्ट करायच्या आधीच ती गेली. तर ठीक आहे, बघूया आता घराच्या साईडची राईड किती वेळात आपल्याला भेटेल. पाऊस कंटिन्यू चालू आहे, मध्ये फक्त 5-10 मिनिटं उघडला, पण आता कंटिन्यू परत झालाय सुरू. तर बघू आता इथनं आपल्याला किती वेळ लागतोय घरी निघायला. आपण शनिवार वाड्यापाशी उभं राहिलो होतो, थोडा वेळ थांबलो होतो. पाऊस भरपूर होता आणि राईड म्हणजे आपल्या घराच्या साईडला, तर आपल्याला थोडंसं तिथनं पिंपळे सौदागरची राईड आली. म्हणलं चला घराच्या इथं जे, तर ठीक आहे, 1.5 किलोमीटर लांब होतं कस्टमर, संचेती हॉस्पिटलच्या तिथं, संचेतीच्या गेटवर होतं कस्टमर. संचेतीच्या गेटवरनं घेऊन पिंपळे सौदागरला जस्ट सोडले. आता 1 मिनिट झालाय. सोसायटी नाही आहे, रो हाऊस वगैरे आहे तिथं. तर सोडले आणि इथनं आपण आता घरी जातोय. तर टोटल आपलं अर्निंग झाले 1784 आणि 13 रुपये एक्स्ट्रा, तर 1770 समजा 1800 रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे. टाईम झाला 1 वाजून 32 मिनटं आणि गाडी चालली 146. तर ठीक आहे, आणि दोन काड्या CNG राहिला आहे. तर आता इथनं आपण जाताना उद्यासाठी CNG भरून घेऊ, म्हणजे मग सकाळी मॉर्निंगला निघायला काही इश्यू नाही. आणि पावसा पावसातच झाले आज सगळं काम आणि सगळे व्यवस्थित राईड झाले. बहुतेक राईड माझ्या 300 प्लसवाल्याच आहेत, एकच फक्त फर्स्ट राईड जी होती आणि आत्ताची ही एक 160 आणि 285, बाकी सगळ्या 335, 339, आणखीन एक होती 322, अशाच राईड झालेल्या आहे सगळ्या. तर त्याच्यामुळं आज व्यवस्थित जास्त राईड न करता मोठ्या मोठ्या राईडमध्येच आपलं काम पूर्ण झालेलं आहे. तर आता अशा प्रकारे काम व्हायला पाहिजे, आणखी थोडंसं व्हायला पाहिजे होतं, पण ते आपलं स्टेशनला जो वेळ गेला, जवळपास 45 45 मिनटं आपलं तिथं गेला टाईम, म्हणजे फ्रेश वगैरे झालो आणि नंतर राईड नाही पडली ती. तर त्याच्यामुळं आपलं थोडंसं माझ्या हिशोबाने एक राईड जर झाली असती तर आपलं 2000चं काम पूर्ण झालं असतं. पण ठीक आहे, हरकत नाही, एवढं पण काम अशा गर्दीच्या वेळेमध्ये पावसामध्ये ठीक आहे माझ्या हिशोबाने. 7.5-8 तासामध्ये, 8 तास झाले आपल्याला आज, 8, 1:30 वाजला ना, 8.5 तास, 8.5 तासामध्ये अर्धा तास आपला फ्रेश वगैरे होण्यामध्ये गेला असेल समजा, सोडून द्या. तर आपण प्रॉपर आज 8 तासामध्ये 1800चं काम केलंय. 500 रुपयाचा CNG पकडा, तरी आपले 1300 रुपये आपल्याला आज प्रॉफिट राहते. तर ठीक आहे, भेटूया आता उद्या.